अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत, हे बघा अमावस्या आहे, गुरुवारी अमावस्या आहे. हे बघा मित्रांनो, ह्या अमावस्याच्या दिवशी आपण काय करावे, आपण काय करू नये. मित्रांनो, हे बघा, आपण काय काय करावे आणि काय काय करू नये अमावस्याच्या दिवशी. मित्रांनो, आपण जर अमावस्या, हे बघा, अमावस्या खूप महत्त्वाची, दोन हजार चोवीसची पहिली अमावस्या आहे मित्रांनो. खूप महत्त्वाची अमावस्या आपण मानतो. ही अमावस्या अशी आहे बघा मित्रांनो, पवित्र नदीमध्ये पवित्र नदीमध्ये आपण काय करायला पाहिजे या दिवशी, अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करायला पाहिजे मित्रांनो. केल्याने विशेष फळ मिळते. पवित्र नदीमध्ये आपण स्नान केले तर आपल्याला विशेष फळ मिळेल मित्रांनो. हे बघा, हे अमावस्या जे आहे, अमावस्या प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शेवटीच्या तारखेला आलेली आहे, कारण की पूस पुष मासामध्ये ही अमावस्या आली आहे. अत्यंत म अमावस्या महत्त्वाची आहे मित्रांनो. हे बघा, आपण जर काय केले ह्या दिवशी या दिवशी आकाशामध्ये चंद्र दिसत नाही मित्रांनो. ह्यामुळे पितृदेव हा पितृ ही अमावस्या ही अमावस्या अमावस्येची स्थिती स्वामी म्हणून मानली जाते मित्रांनो. म्हणूनच ही अमावस्या पि ही अमावस्या पितरांची किंवा पित्र पितरांचा दिवस असाही म्हटला जातो मित्रांनो. ह्या दिवशी या दिवशी अशी काही कामे आपण करायला नको मित्रांनो. अनेक आपल्याला आपण जर हे कामे जर केली मित्रांनो, अनेक समस्या आपल्यासमोर उभ्या राहू शकतात मित्रांनो. आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे मित्रांनो. बघूया आपण ह्या दिवशी काय कामे करावे आणि काय कामे आपण करू नये मित्रांनो. हे बघा, व्यक्तीला आपण काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी केस केस कापायचे नाही आहे मित्रांनो. आपण अमावस्येच्या दिवशी केस कापायचे नाही आहे, नखे कापायचे नाही आहे. नखे आपण कापले, केस आपण कापले मित्रांनो. हे बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी केस कापायचे नाही आहे आणि नखे पण कापायचे नाही आहे. आपण जर असे केले तर व्यक्तीला पित पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो मित्रांनो. आणि पित्र जे आहे आपल्यावरती नाराज होऊ शकतात. ते आपल्यावरती ते पित्र आपल्यासमोर एक एक समस्या उभ्या करू शकतात पित्र. त्यासाठी आपण पित अमावस्येच्या दिवशी नखे कापू नये आणि केस पण कापू नये मित्रांनो. आणि आपण काय करायला पाहिजे, स्त्रियांनी अमावस्येच्या दिवशी केस पण धु धुवायचे नाही आहे मित्रांनो. पितृ अमावस्येच्या दिवशी आपण केस पण धुवायचे नाही आहे. आपण जर असे केले तर आपल्याला अशुभ परिणाम मिळू शकतात मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी काही आपण भांडण भांडण करायचे नाही आहे, आपण शिवीगाळ करायची नाही अमावस्येच्या दिवशी, आणि कोणाचे भांडणे पण आपण ऐकायचे नाही आहे मित्रांनो. सम समजा आपण कोणाच्यासोबत भांडण करत असतो, कोणाच्या घरामध्ये एखाद्या सदस्यासोबत आपल्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला भांडणं करायची नाही आहे. होत असेल तरी आपण त्यांना तोंड द्यायचं नाही आहे मित्रांनो. आणि अमावस्येच्या दिवशी आपण कोणालाही शिवीगाळसुद्धा करायची नाही आहे, घरात भांडणं करायची नाही आहे. आपण जर केले तर आपल्याला प्रत्येक अमावस्येला आपल्यासोबत कोणी कोणी भांडणं करणारच आहे मित्रांनो. हे बघा, प्रत्येक अमावस्येला घरामध्ये भांडणंच उभे राहतील, त्यामुळे आपल्याला घरामध्ये कुणाची कुणाच्या सोबतही भांडणे करायची नाही आणि शिवीगाळसुद्धा आपल्याला करायची नाही. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला झाडू खरेदी करायचं नाही आहे मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी झाडूसुद्धा आपल्याला ख खरेदी करायचं नाही. आणि असे जर आपण केले तर लक्ष्मीचा कोप होईल, आपल्याकडे लक्ष्मी नाराज होईल मित्रांनो. आपल्याला झाडू खरेदी करायचं नाही आहे अमावस्या अमावस्येच्या दिवशी. ह्या दिवशी आपल्याला मुंडन पण करायचं नाही आहे, म्हणजे मुंडन आपल्याला ह्या दिवशी करायचं नाही. आणि आपले जे महत्त्वाचे कामे आहे, हे बघा मित्रांनो, आपल्याला एखादं महत्त्वाचं काम जर असेल, आपल्याला आपल्याला गाडी खरेदी करायची आहे किंवा एखादं वाहन खरेदी करायचं आहे किंवा आपल्याला एखादं महत्त्वाचं घरकाम, शुभ काम, घरकाम सुरू करायचं आहे आपल्याला, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी हे कामे पण करायला नको मित्रांनो. शुभ काम अमावस्येच्या दिवशी सुरुवात करायला नको. घरकाम आपण सुरुवात करू शकत नाही आहे अमावस्येच्या दिवशी, किंवा आपण एखादे गाडी वाहनसुद्धा खरेदी करायचे, हे शुभ काम करायचे नाही मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला मांस मांस खायचं नाही आहे मित्रांनो. मांस आपल्याला सेवन करायचे नाही, म्हणजे अंडी, मांस, मच्छी आपल्याला हे पण आपल्याला सेवन करायची नाही आहे मित्रांनो. मांस मच्छी आपल्याला सेवन करायची नाही अमावस्येच्या दिवशी. आणि आपण जर असे केले तर व्यक्ती आपल्याला पैशाच्या संबंधित समस्या आपल्याला सामोरे जावे लागेल मित्रांनो. आपण जर अमावस्येच्या दिवशी मांस मच्छी जर खाल्ली तर आपल्याला ह्या ह्या समस्या आपल्यासमोर उभ्या राहतील, पैशाच्या संबंधित समस्या आपल्यासमोर उभ्या राहतील. त्या समस्या आपल्या भरपूर आपल्याकडे समस्या येतील मित्रांनो. आणि आपल्याला दुसरे काम जे आहे मित्रांनो, जेवणामध्ये जेवणामध्ये आपल्या कांदा लसूणसुद्धा आपल्याला टाकायचं नाही आहे. म्हणजे कांदा लसूणसुद्धा आपल्याला जेवणामध्ये टाकत असतो, तेही टाकायचं नाही आहे. कांदा लसणाचा सुद्धा वापर आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचं नाही आहे मित्रांनो. आणि ही अमावस्या जी आहे मित्रांनो, पितरांना खुश करण्यासाठी ही अमावस्या आहे. आपण पितरांचा पितरांनाही जेव घातले अमावस्याच्या दिवशी तरीही चालते मित्रांनो, पण आपल्याला ही शुभ कामे करायची नाही आहे. हां, आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपण जर हे कामे केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती रागवू शकते मित्रांनो. माता लक्ष्मीचे <clears throat> माता लक्ष्मी आपल्यावर कोपू शकते. हे कामे आपल्याला करायचे नाही. स्त्रियांनी केससुद्धा.